आजचं आंदोलन आमच्या भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा व कृती समिती, कृती नागरिक समिती व ज्येष्ठ नागरिक समिती तसेच महिला वर्ग असं समस्त इगतपुरीकरांच्या वतीने आंदोलन घेण्यात आलं होतं. सदर आंदोलन हे पाण्याच्या प्रश्नासाठी होतं. जे निकृष्ट दर्जाचं पाणी आपल्याला येत होतं, निकृष्ट दर्जाचं काम जे पाईपलाईनचं कॉन्ट्रॅक्टरने केलेलं आहे व आम्हाला जे पाण्याचं नियोजन योग्य वेळेवर येत नाही, त्यांच्या माहितीनुसार कधी ते त्यांच्या मर्जीनुसार पाणी सोडता. म्हणजे सकाळी 7चं येणारं पाणी कधी 12ला येतं, कधी 4ला येतं, कधी 2ला येतं. हे मुद्दे असतील. परत जो कचऱ्याचे मुद्दे असतील, कचऱ्याचं नियोजन नाही, कुठेही कोणी कचरा टाकतंय, परत प्रशासन ते कचरा उचलत नाही, घंटागाडीचं नियोजन नाही, या सगळ्या गोष्टींसाठी आमचं आजचं आंदोलन होतं. आणि सदर आंदोलनात आज बऱ्याचशा इगतपुरीकरांनी सहकार्य दिले. जवळजवळ 200-250 लोक आज आंदोलनाला होते. सगळ्यांचं त्यासाठी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इगतपुरी शहरामध्ये गेल्या 6 वर्षापूर्वी 24 तास भावली धरणातून पाणी पुरवठा योजना लागू करण्यात आली, त्याचं काम सुरू झालं, परंतु अजून सुद्धा इगतपुरी शहरामध्ये 24 तास पाणी पुरवठा योजना सुरू झालेली नाहीये. गेल्या 2 वर्षापासून नगरपालिकेने त्यासाठी लागणारा जो कर आहे तो वाढीव कर आमच्याकडनं घेत आहे आणि त्यासाठीच हे आंदोलन आज या ठिकाणी करण्यात आलं. भारतीय जनता पार्टी आणि कृती समितीच्या वतीने हे आंदोलन घेण्यात आलं. तर माननीय मुख्याधिकाऱ्यांना आम्ही अशी विनंती केली आहे की आपण 1 तारखेपर्यंत, 1 मे पर्यंत ती पाणी पुरवठा योजना सुरू करावी. त्याचप्रमाणे इगतपुरी शहरामध्ये जे घाणीचे साम्राज्य झालेले ती घाणीचे साम्राज्य दूर करण्यात यावे, जेणेकरून रोगराई जी वाढते त्यात तसंच पावसाळ्यापूर्वी नाले सफाई सुद्धा करण्यात यावी, अशा विविध समस्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. तर माननीय सीओंनी आम्हाला 1 तारखेपर्यंत आश्वासित केले. 1 तारखेपर्यंत कधी ह्या पाणी पुरवठा योजना सुरू झाली नाही, आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या, 1 मे रोजी ह्या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणास बसणार आहोत.
आज या ठिकाणी अनेक नागरिक, माझ्या ताई याच ठिकाणी अनेक समस्या मांडल्या. प्रामुख्याने यामध्ये पाण्याची समस्या, स्वच्छतेची समस्या, त्यानंतर अनेक शहरामध्ये असलेले लिकेजेस असतील, नळ कनेक्शन देण्याचा इश्यू असेल, त्याचबरोबर विविध ठिकाणी सफाईचे इश्यू असतील किंवा काही ठिकाणी काय त्याला सफाई झाल्यानंतर नागरिक कचरा टाकत असतील तर त्यांना दंड करण्याचा जो काही निर्णय आहे तोही या ठिकाणी काय त्याला अंमलात आणला जाईल. त्याचबरोबर आज जे 12 बंगल्याकडनं आपण पाणी देतो त्याचा जो काही इश्यू आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी भावलीवरनं कसं पाणी त्या भागात पोहोचू शकतं याचा एक थोडासा आम्ही बसून प्रशासन पूर्ण एक आराखडा आखून आता आपण 12 तास मोटर चालवतो तर ती अजून आपल्याला नाईट शिफ्टमध्ये पण चालवून त्या स्टोअर करून आणि मग रिलीज करता येईल का याचाही आम्ही या ठिकाणी चाचपणी करू. आणि त्याचबरोबर आपली जी स्कीम आहे 32 कोटीची जी काही स्कीम होती त्याच्यामध्ये 2 कंपोनंट आजही पेंडिंग आहेत. एक रेल्वे क्रॉसिंगचा इश्यू आहे आणि दुसरा आपला semi SCADA to full SCADA करणं हा एक विषय काय त्याला त्या स्कीम मधले जे काही 16 कंपोनंट आहेत त्यातमधले हे 2 आजही पेंडिंग आहेत.
तर ते पण आपण पाठपुरावा करण्यासाठी काय त्याला या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आपण एक महिन्याभरापूर्वीच रेल्वेकडे काय त्याला पुन्हा तो प्रस्ताव ठेव तत्वावर करण्यासाठी दिलेला आहे. माननीय प्रशासक सर सुद्धा DRM सरांशी या संदर्भात काय त्याला चर्चा करून तो विषय मार्गी लावतायत. ते क्रॉसिंग झाल्यानंतरही काय त्याला आपल्याला जो काही प्रेशर ड्रॉप होणार आहे तो एक विषय काही प्रमाणात त्या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी लिकेजेस असतील त्यामुळे पण जे काही प्रेशर ड्रॉप होणार असेल, घाण पाणी त्यामध्ये कॉन्टॅमिनेशन होत असेल, तर तेही आपण काय त्याला आता प्रत्येक वॉर्डामध्ये काय त्याला दररोज एका वॉर्डामध्ये ज्या भागात पाणी असेल तर इंजिनियरला आदेश करून त्यांनी त्या भागात स्वतः फिरायचंय आणि त्यातल्या रँडमली एक दोन याच्यामध्ये मी स्वतः जाऊन काय त्याला त्या सगळ्याचं व्हेरिफिकेशन करून निश्चित या ठिकाणी प्रशासन म्हणून मी आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो, आपल्या ज्या काही नागरिक समस्या आहेत त्या सर्व सॉल्व्ह करण्यासाठी काय त्याला इगतपुरी नगर परिषद या ठिकाणी कटिबद्ध आहे. धन्यवाद.